हे पट्टी पॅटर्नमध्ये आहे. पेंडंट बघू शकता.
खूपच सुंदर आहे पेंडंट आणि हेवी आहे एकदम. सुंदर आहे.
वेअर केल्यानंतर खूप छान दिसतं. असं राऊंड शेपमध्ये असं ह्याचं वर्क केलेलं आहे. प्लस हे बोथ साईडचं आहे. हे तुम्ही दोन्ही साईडला यूज करू शकता. एक वन साईडला अँटिकमध्ये आहे आणि दुसरं साईडला टेम्पलमध्ये आहे, म्हणजे गेरू पॉलिशमध्ये आहे.
हो का?
हे अँटिकचं आहे. ह्या साईडला बघू शकता तुम्ही.
म्हणजे दोन्ही साईडने आपण यूज करू शकतो.
हां, ह्या साईडनेही तुम्ही यूज करू शकता आणि ह्या साईडने यूज करू शकता. पेंडेंट असं दिलेलं आहे आणि चेन पण त्याचा चेनचं पण तसंच वर्क केलेलं आहे.
खूपच छान आहे. पेंडंट पण तसंच आहे का साईड?
हो, हे बघा, ह्या साईडून टेम्पलमध्ये आहे, म्हणजे गेरू पॉलिशमध्ये, आणि ह्या साईडून अँटिकमध्ये.
हो.
फिनिशिंग आणि वर्क दोन्ही तसंच केलेलं आहे त्याचा.
दोन्ही साईडने यूज करू शकतो आपण.